प्रीती देशपांडे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे आपल्याबाबत किंवा जो तरुण भुजबळांच्या कानाखाली मारेल तर त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस देऊ.
ओ हो हो हो. असं आहे की आता ते त्यांनी ते वक्तव्य केलं त्याच्याबद्दल तर मी काय बोलू शकत नाही. फक्त एवढंच आहे की कशासाठी काय, मी कुठल्याही देवदेवतांचा अपमान केलेला नाही. मी एवढंच म्हणालो की माझे देव जे आहेत हे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फातिमा बी शेख, भाऊराव पाटील, नंतर रावसाहेब थोरात यांची आपण पूजा करायला पाहिजे. यांनी आपल्याला शिक्षणाची द्वा द्वारं जे आहेत उघडी केली. माझं हे मत काय, कोणी कितीही मोठा आला आणि उद्या कोणी म्हणाला की याला गोळी घाला तरी मी तेच म्हणणार आहे की हे आमचे शिक्षणातले देव आहेत, यांच्यामुळे आम्ही शिकलो. त्याच्यामुळे तुम्हाला करायची पूजा त्यांनी करणार. मी कुठे सांगितलं की कोणी यांची पूजा करू नका का त्यांची पूजा करू नका. मी शाळेच्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना जे काही फोटो लावलेले होते तिथे, ते या फोटो हे कशासाठी लावले, काय लावले याची ओळख करून द्या या शिक्षा मुलांना मुलींना की या शिक्षणासाठी मी खूप बोलो. मराठा विद्याप्रसारक संस्था कशी निर्माण झाली, रावसाहेब थोरातांपासून तर गणपतराव मोरे, ॲडव्होकेट ठाकरे, अमुक तमुक सगळे यांनी कशा रीतीने कष्ट भोगले. शाहू महाराज कोल्हापूरहून नाशिकमध्ये त्यांना कसं यावं लागलं ह्या लोकांना मदत करण्यासाठी, हे सगळं म्हटलं म्हटलं हे आमचे देव, यांच्यामुळे ही संस्था, याच्यामुळे लाखो विद्यार्थी, हे आमचे देव आहेत. आता आमचे देव कोण असावेत हे सांगणारे बाकीचे कोण? आमचे देव आम्ही ठरवतो. आम्हाला जेवढं जे आम्हाला वाटतं त्यांची आम्ही पूजा करू.